आमसूल खाण्यात पण एक वेगळीच मजा असते.
वहिनी, कसं काय, काय चाललंय आपल्या राज्यात? हा.
आमसूल खाते.
आमसूल खाती होय आणि वो बी अकेले अकेले. वहिनी, आंबट बिंबट खाती काय बात आहे? कुणीतरी येणार येणार ग, असं तर नाही ना?
बापे.
Good news. अरे, आज तर लय खुशीचा दिवस आहे. मग तू काय काम नको करू, सगळे काम मी करतो. भांडे पिंडे घासतो, स्वयंपाक पण मी करतो. थांब, मम्मीला पण गुड न्यूज देऊन दे.
हम्म. डाळीला फोडणी देते.
फोडणी देऊ का?
डाळीला फोडणी देते. डाळीत घालायला आमसूल काढलं होतं, मग मी थोडंसं टेस्ट करून बघितलं.
हा, असं आहे का? मला वाटलं अं,
तुला काय वाटत?
आप समझ रहे हो ना? हाँ, मैं क्या बोलना चाहता हूँ, समझ रहे हो ना? हॅलो मम्मी, काय करते? अगं, वहिनीला लय आंबट बिंबट खाऊशी वाटते. हा का? मम्मी म्हणते किती दिवसाची उपाशी होती. नाही, दररोज तिला खायला प्यायला घालतोय, पण अं, काय लिंबूच खात होती, आमसूल खात होती. अरे, मला हे म्हणायचं, तू आजी होणार आहे.
दे. हॅलो, अहो सासूबाई, मी ना, हां, तुम्ही शिकवलेली फोडणीची आमटी नाही का, ती बनवत होते. आणि आमटीला आपण आमसूल घालतो ना, आमसूलचा डबा खोलला तर एखादा आमसूलची फोड मला खाऊशी वाटते.
कशाला? काहीच नाही म्हणतो.
वाटतं ना कधीतरी खाऊशी, तसं मला पण एक आमसूलचंच वाटलं, थोडंसं खावं आमसूल.
माझ्या मम्मीने कधी आमसूल नव्हतं खाल्लं, कळलं का?
हे तुमच्या लेकरांनी ना जीणं मुश्किल केलं अहो माझं.
माझ्या मम्मीला असं बोलू नको, कळलं का? जिनं मुश्किल केले. मम्मी बघ काय म्हणते, जिनं मुश्किल केले.
अहो, त्याने नाही, तो लग्न करून मला चांगलं समजतं. हे बारकं सोडलंय ना तुका. अहो बारक बार
मम्मी मला काय म्हणली ती? पिग म्हणली मला ती.
अहो नाही, मी म्हंटल तुमच्या जीवाचा असं काळजाचा तुकडा सोडलाय ना बारकावाला माझ्याकडं. हम्म हम्म तेच उगाच त्रास देतो मग काय.
त्रास देतोय म्हणते मम्मी, ऐकून घेते होय तू.
हा हा, मग तेच ना, आता तो लहान आहे म्हणूनच देणार त्रास, मी पण समजूनच घेते ना. मग तेच तसंच झालं ना. आता मी भाजी करत होते, भाजी करताना मला दिसलं आमसूल, मला आमटीत घालायचं होतं आमसूल. मग थोडंसं आमसूल मी घेतलं आणि खाल्लं, तर काय बिघडलं? असं आहे का कुठं नियम की स्वयंपाक करताना एक पण गोष्ट तोंडात नाही घालायची? अहो काय नाही, वटवाघूळ बिटवाघूळ ते जो पूर्वीच्या लोकांचं असं म्हणणं होतं. हल्ली काही नाही, हल्ली मेलं की मेलं, कोण येतंय परत बघायला? वटवाघूळ झाले का, वटवाघूळ झाली मग काय. पूर्वी काय पण बोलायचे लोक, पूर्वीच्या लोकांना काय कळतंय मग काय. आता हिथं केलं ना कलियुग आहे, हिथं करा आणि हिथंच फेड करा मग.
मग आणि मेल्यावर कोणा कोणी येते खाली बघायला, वटवाघूळ झालोय का कुत्रा झालोय का मांजर झालोय? झालं तर झालं, जे व्हायचं ते होणार. हां हां, इथून पुढे लक्षात ठेवा आणि स्वयंपाक करताना काही खाणार नाही. हां हां, नव्हते विसरले नव्हते, कधीतरी खाऊशी वाटलं म्हणून खाल्लं होतं. मला काय माहिती एवढा तुमचा सासरवास आहे तुमच्या लेकाचा आणि तुमचा.
मला मम्मी ए
हां, तुम्ही नाहीतरी डोळे ठेवले तिथं माझ्यावर नजर ठेवायला.
नाकान डोळे काय हे करती मम्मी? हे बघ कशी वागती, फार डोळे वाटायला.
आहो तिथं धूर निघतोय त्या भाजीतला, तो जातोय माझ्या डोळ्यात. मी कशाला डोळे वाटारन.
हा का मम्मी? पाच फूट लांब आहे भाजीपासनं हॉटेल डी,
मग आता गॅसपासून माणूस किती फूट लांब असतो?
मग तरी कसं काय दूर जातो?
काय गॅसवर बसून स्वयंपाक करायचा मी?
अरे माझ्या आईकडनं शिक, चुली पुढं बसते
हातात सुरी आहे माझ्या, सुरी आणि टोमॅटो कापायचे मला. तुमचे लोक कापून द्यायला आणि जर ती सुरी अशी वाकडी तिकडी होऊन जर लागली बिगली तर माझ्यावर जोखम नाही बाबा, मी तर सांगाल.
मम्मी. मम्मी म्हणजे बाय डिफॉल्ट मला मारायच्या गोष्टी करते सुरी.
मी नाही मारायच्या गोष्टी करत. मी स्वयंपाक करताना कोणी सांगितलं का मध्ये मध्ये यायला? जायचं ना आपलं तिकडे हॉलमध्ये बसायचं, इतका मोठा हॉल आहे. हां मग किचनमध्ये काय असतं बायकांसारखं पाच पाच मिनिटाला तुमच्या लेकाचं?
इतका मोठ्या हाले काय? मी माझ्या मम्मीच्याकडे कधी गेलो नाही.
ते तुम्ही तुम्ही मला काही सांगू नका, मी स्वयंपाक करते, ठेवते फोन, बाय.
जरा ना जरा बोलायची पद्धत ठेव सासूसोबत, कळलं का?
जाऊ शकतोस.
जाऊ शकतो. स्वतः तुझ्या मम्मी सोबत बोलते का अशी तू?
माझी मम्मी नाही मला अशी काहीतरी, माझी मम्मी मी कुठल्या पण वेळेला खाऊन दे पिऊन दे कधी बोलत नाही वटवागोळ होशील म्हणून.
तुझी मम्मी ना अशी करत तुला. हम्म.
तुझी आई मला म्हणती वेळ स्वयंपाक करताना कधी खायचं नसतं, वटवागोळ होतं म्हणून.
अरे खरं बोलते, माझ्या मम्मीचा शब्द लाखो मोलाचा असतो. आता तू वटवाघूळ झालं, माझी तुझ्यासोबत अशी सेल्फी घेऊन डान्स करतो. माझी वहिनी वटवाघूळ. वहिनी मजा येईल तुला असं उडायला. नशीब आहे वहिनी तुझी, नशीब आहे, वटवाघूळ होणार आहे तू. वा वा वा.
वटवाघूळ होईल आणि रात्रीची ह्यांच्याच घरात बसून आणि ह्यांचंच जीणं मुश्किल करा आणि ह्यांना घरातून बाहेर पळवून लावाल.
ऐक ना, आमच्या घरात जे जे वटवाघूळ बनून येतं ना, हा बोलायला नको लावू, कळलं का? वहिनी ऐक की, मला काय म्हणायचे, आज फक्त डाळ भात बनवतोय, चपाती भाकरी काय नाही तुझ्यासोबत.
जे आहे ते मोठ्याने खा.
काय करण मम्मीला फोन माझ्या, कळलं का? आज बघ, आज माझा हॅपी बर्थडे, ट्रॉफी भेटल्यात मला कॉलेजमध्ये, अशा पोरं पोरीने दिलेत मला. बघ असं नशीब काढावं लागतं, कळलं का? Happy birthday. आपला नाद नाही करायचा, तुला माहिती मी कोण आहे.
मला नाही माहिती तू कोण आहे, मला काय तेवढंच काम नाही तू कोण आहे ते बघत बसा.
अरे वेडी झाली का काय बाई? वेडीच आहे तू, तुला काही कळतच नाही.
ॲक्च्युली मला तुझाच प्रकार कळाला नाही, मला पण तशी बोलायला लागला नुसतं बाई काय हा प्रकार.
हा तुझ्यावर बरोबर शोभतो हा डायलॉग.
बरं वहिनी ऐक की, माझं काय म्हणणं होतं, एक चार पाचशे रुपये भेटले असते तर बरं झालं असतं.
तुझं त्या व्यतिरिक्त कधी काही म्हणणं असतं का?
अरे चार पाचशे रुपये कशाला ते तरी माहिती का? अं, माझी मैत्रीण आहे कॉलेजमध्ये, तिचा फॉर्म भरायचा लाडकीबहीण योजनेचा, तर तिच्या घरचे भरूनच द्यायना, तर तिने मला हेल्प मागितली. आणि मी कसं माहिती ना तुला, मित्रांना मदत करायची माझी सवय आहे. मग गावाकडची माणसं आम्ही, आम्ही कोणाला हालाकीत बघू नाही शकत, म्हणून तेवढे पाचशे रुपये जे मी तिला देतो ती फॉर्म बिम भरेल. काय तीन हजार रुपये आल्यावर तुला ती देईन ना परत रिटर्न. स्वतःने तर काय भरला नाही, दुसऱ्यांना तरी भरून दे. होय बरोबर. तुला देतो ना पाचशे, उद्या पाचशे देतो.
तुझ्या नादात जर मसाला जास्त पडला आणि भाजी जर तिखट झाली
तर ते तुझ्यावर येतील, कळलं का? स्वयंपाक तू करती, तुला काय लक्ष देता येत नाही का?
आणि जर तिखट झाली तर ती जोखम तुझी.
स्वयंपाक करते माझी जोखम लगेच. स्वयंपाक कशाला करते नाही मी ना, माझा प्लॅनच आहे तुला या घरात नाही ना तुझ्या मम्मी पप्पांकडे पाठवायचं आणि मी माझा भाऊ आणि माझी मम्मी या घरात राहणार. तुझी बघ आता कशी मी म्हणजे रवानगी करतो तुझ्या मम्मी पप्पांकडे.
घरच माझ्या नावावर आहे.
हा घर तुझ्या नावावर. अरे तुला माहिती का, हे घर आहे ना घर, रिअलमध्ये माझ्या आईच्या नावावर आहे, कळलं का? कारण की कसं असतं, लग्न व्हायच्या आधीच माझ्या मम्मीने डोकं लावलं आणि दादाचं जे काही बिझनेस आहे ना ते तिच्या नावावर करून घेतला. जरी दादाने तुला सोडून दिलं तरी तुला ते काही भेटणार नाही ना, असं असतं ना काहीतरी.
ज्याला काय माहिती नसतं तो असं उड्या मारत असतो. ज्याला तडका मळका भर माहिती नाही की रियालिटी काय आहे, तो सांगतोय मला.
कसं आहे वहिनी, मला बोलून काही फायदा नाही, होने को कोई टाल नहीं सकता, समजी. माझ्या आईने आतापर्यंत सराव देऊन अख्खा तो स्वयंपाक केला असता, कळलं का? मग इतका वेळ लावती भाताच्या शिट्ट्याला, तू एक तास लावती.
हम्म, कळलं. कुकरच मी आहे ना, कुकर मी आहे.
हा नाही, पण गॅसची फ्लेम हे करावं, मोठी करावं, बारका कुकर. वहिनी आहे की एवढा टमाटर खाऊ का मी? भूक लागली.
खा.
हे उष्ट करायचं नाही.
मंद मुला, ह्या पळीने भाजी हलवली आणि ह्या चमच्याने मी टेस्ट केली.
मग हातावर घेता येत नाही का तुला? तेवढे पण मॅनर्स नाही का?
तुला मॅनर्स आहे का?
माझ्या आईला विचार मला मॅनर्स आहे का.
चमच्याने स्पूननीच करायचं असतं टेस्ट.
हा, फोन टेस्ट करायचा.
आलाय मोठा शाना मला शिकवायला.
माझ्या मम्मीला फोन करून तुझी अक्का सांगेल मी तू. कळलं का मी कोण आहे? तुला माहिती नाही अजून मी कोण आहे.
मला माहिती करून पण घ्यायचं नाही तू कोण आहे, विषय संपला. जाऊ शकतो.
मला उलट बोलती वहिनी.
नाही.
मग काय समजते स्वतःला?
ऐश्वर्या राय.
केली बाबा बिचारा हिरोईन सोबत तुलना केली. येऊन जाऊन तिला ते काय ऐश्वर्या रायचं पडतं? हा, ती बिचारी स्वतःच्या स्ट्रगलवर इतकी मोठी झाली आणि हिचं काय तेव्हा ऐश्वर्या राय, ऐश्वर्या राय.
काय पण असो,
हा,
तू विचारलं स्वतःला काय समजते, त्याचं मी सिंपल उत्तर दिलं की मी स्वतःला काय समजते.
हे बघ, घेतलं स्मार्ट वॉच मी. कळलं का माझ्या कष्टाचं?
बरं झालं. आनंदी आनंदी गाडी. श्रावणात मटण मसाला खाल्लेला चालतो का?
चालतं, आम्ही मटण खातो. जरा हातबीट ठेवशील त्यांनी तोंडात कुठं शिंकते.
अरे मसाल्याच्या वासाने शिंक आली मला.
खरंच आमच्या गावाच्या माणसांनाच मॅनर्स आहे. आम्ही कसं सिन्सिअरली वागतो, हातबीट ठेवतो. अवघड आहे तुमचं.
का काय केलं?
वहिनी, टमाटर खेळी काय
इम्पॉसिबल.
आहे तर नाही ना खाल्ली मी?
मी किडके बिडके टोमॅटो आणत नाही.
बरं आहे मग, thank you.
Already माझ्या घरात किडकी लोक राहतात, तर किडके टोमॅटो आणून काय करणार मी?
दे टाळी.
काय देत नसते मी.
कसं आहे ना, स्वतःच्या नवऱ्याला किडका म्हणते. वाईट रे वाईट. जो नवरा तुला इतका जीव लावतो त्याला किडका म्हणते. अरे मी तर हाय किडका, मला तर अख्खं जग किडका म्हणतं.
तुझ्या बाबतीतच बोलले मी,
हम्म. घरात म्हणले, घरात माझा भाऊ पण राहतो, कळलं का?
तुझ्या बाबतीत बोलले. माझा नवरा तर काय रात्रंदिवस कामं करत असतो, त्याला वेळ असतोय का?
हम्म. मग त्याला वेळच नसतो.
घरात राहणारी तू एकमेव व्यक्ती. मी पण कामानिमित्त बाहेर जात असते.
अरे कसा विषय असतो माहिती आहे का तुला? तू तर काही कामं करत नाही. काय कामं केलं तू? हा, तू काय जॉब बिब करते का? चोवीस तास घरात असती, रील्स करते फक्त. आणि काय
ज्याला माझ्याबद्दल माहिती नाही तो सांगतो.
त्या रील्सने तुझा फायदा तरी होतो का? काय कोण तुला पैसे देतं का रील्स केल्यावर?
पैशासाठी कोणी काही करत नसतं.
हम्म. जगात आणि जगात सगळे लोक पैशासाठीच जगत असतात, कळले का?
नेम और फेम, इसके लिए रील्स बनाते हैं लोग.
Name or fame. अरे वहिनी, तुला माहिती का,
Just wait, I am going, just wait, पाच मिनिटात मी येते.
हम ऐसी हस्ती है कि हमारे सभी बस्ती में चर्चा होती है. हा, भाजलं राव हाताला. अवघड काम आहे स्वयंपाक करणं. माझी मम्मी कशी करते काय माहिती बिचारी, ती पण चुलीवर करते. हात धुते. आजचं काय काम केलं हिने हात धुवायला? वहिनी, काय पाणी आहे?
बेसिंगमध्ये कोण थुंकतं का?
अरे पाणी बघ काय पडले, भाताचं कण पडलाय.
काय नाही पडलं, सरक सरक.
माझ्या शर्टला तू वल्ला हात पुसला, ते पण व्हाईट शर्टला. हजार रुपयाचा शर्ट आहे माझा. One billion thousand forty five lakhs इतकी प्राइस आहे माझ्या शर्टची. वहिनी ऐक ना, मला काय म्हणायचं.
आधीच मी गणितात कच्ची. त्या दादाने, मी तुझ्या दादाला काल सांगितलं रात्री की तुमचा भाऊ म्हणत होता लग्नासाठी एक रुपये देऊन एक लाखाची शेरवानी बुक केली, मग वहिनी अजून मला किती बाकी द्यायचे? मग मी तुझ्या दादाला सांगितलं की नव्वद हजार नऊशे नव्याण्णव रुपये. दादा म्हणता अगं वेडे, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये बाकी राहतात
मग
तुझ्यामुळं. तुझा दादा मला वेडी म्हटला.
मग ते का काय चुकीचं बोलला? तो खरं तर बोलला.
असं राग आलता ना मला, कुठून बुद्धी सुचली आणि मी ह्याला हिशोब सांगत बसले.
अरे वहिनी, ए केस उघडी न ठेवायची, जेवणात बिवणात केस जाईल.
झाला की आता माझा स्वयंपाक. आता काय धडाधडा कुकरच्या शिट्ट्या होतील.
कुकरचं शिरलं ते काय बंदूक बिंदूक काय धडा धडा व्हायला? होय ग. Mind your language. या सुरीकडे बघून मला असं वाटतं
की कोणाचा तरी खून करावा आणि तो खून फक्त आहे ना एकाच व्यक्तीचा असावा. त्याचं नाव आहे माझ्या शेजारी थांबलेली व्यक्ती, तुम्ही ओळखून घ्या.
रानात जाऊन कांदे कापावा प्लॅन आहे माझा, future plan, my bright
तुझ्या कुणी कापले होते रानात ह्या सुरीने?
my uncle, my father and my आजोबा.
हो, त्यांना बदनाम नको करू.
काय
रानात जाऊन कापायला लावलाय साध्या चाकूने.
शेतकरी माणसं आम्ही, कष्टाळू माणसं, तुम्हाला काय कळणार आहे? आमच्यामुळे तुम्ही कांदे खाताय, कळलं का?
आणि तुम्हाला तेवढं तरी कळतंय का कशाने कापायचं एक्झॅक्टली माहिती का? एक्झॅक्टली कशाने कापतात? कुकरची शिट्टी का नाही माझी, मला जायचं होतं.
ते असं असतं असतं ना असं, आणि मग त्याला असं करायचं, तिने कांदा कापतात असं, त्याला काहीतरी म्हणतात, विळा म्हणतात, विळा विळा.
वेळानेच कापायचं.
पण इथं अवेलेबल नाही ना, म्हणून सुरीने कापायचे. हम्म. तुला सांगू का वहिनी, आज माझा कॉलेजचा पहिला दिवस होता. हा.
त्या दिवशीच गेलता ना कॉलेजमध्ये? रोज कुठं जातो मग तू? तर रोज घरातून सांगून जातो मी कॉलेजला चाललोय, कॉलेजला चाललोय, मग रोज कुठं जातोस?
अरे जब जब हम कॉलेज में पाँव रखते हैं ना, तब तब हमारा वो पहला दिन होता है, समझी क्या? बजाओ ताली.
माझ्या टाळ्या हे कंटाळा आलाय मला.
मैं कौन हूँ?
मला नाही माहिती, मला नाही माहिती.
हूँ कौन मैं? मुझे भी नहीं पता.
बरं झालं तुला माहीत असेल.
वहिनी इथं तू काय लावलं नाही का?